मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर आटगावजवळ भीषण अपघात. कंटेनर चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने टेम्पोला जोरदार धडक. टेम्पोला धडक देऊन कंटेनर थेट रेल्वे ट्रॅकवर आदळला. अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू तर 2 जण जखमी. जखमींना तातडीने शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर आटगावजवळ भीषण अपघात. कंटेनर चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने टेम्पोला जोरदार धडक. टेम्पोला धडक देऊन कंटेनर थेट रेल्वे ट्रॅकवर आदळला. अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू तर 2 जण जखमी. जखमींना तातडीने शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले.